कुंभ राशी सव्वीस फेब्रुवारीपासून ही एक गुप्त बातमी मिळणार. महादेवांच्या कृपेने कुंभ राशीचे जातक करोडपती होणार. कुंभ राशीच्या लोकांना तुम्हाला संपूर्ण परिसरात मिठाई वाटावी लागेल. मी एक गुप्त बातमी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीपासून संपूर्ण परिसरात तुमची चर्चा होणार आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही सांगणार आहे जे आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितले नाही. त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि मनापासून ऐका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला रातोरात करोडपती बनवू शकता. तुमची कुंडली गेली अनेक वर्ष दुःखाने भरलेली होती, पण आता तुमची सर्व दुःखे दूर होणार आहेत. तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह आला आहे. तुमच्या कुंडलीत संधी निर्माण होईल, तर तुमचे जीवन खूप मोठे होईल. आम्ही तुम्हाला सांगतो की हा योग तुमच्यासाठी तयार होत आहे. हा योग सत्तर वर्षातून एकदाच तयार होतो. याआधीही सत्तर वर्षापूर्वी हा योग तुमच्या कुंडलीत आला होता. तर कृपया हे समजून घ्या, सावधगिरी बाळगा. गेल्या काही वर्षात तुमच्या आयुष्यात झपाट्याने वाढ झाली आहे. तुम्हाला घाबरण्याचीही गरज नाही. आता तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यात जे काही संकट आले होते ते आता दूर होणार आहेत. आम्ही आम्हाला माहीत आहे की तुम्ही चिंतेत आहात. गेल्या काही पाच वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रासलेले आहात. तुमच्यावर अनेक शत्रूंनी खूप वेळा तुम्हाला जादूटोणा करून फसवले आहे, पण तुम्ही कधीच कोणाच्या समोर रडला नाही. आतून मजबूत आहात, कारण तुमचे देव किंवा देवाचे आशीर्वाद हे तुम्ही देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करत आहेत. शत्रूची इच्छा असूनही तुम्ही काहीही नुकसान तुमचे होऊ शकत नाही. परंतु आता शत्रूच्या या वाईट युक्तीचा आणि त्याच्या जादूचा परिणाम होणार आहे. तुमचे दैनंदिन जीवन आणि तुमचे दैवी जीवन खूप बदलणार आहे. म्हणूनच आता तुम्हाला या तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि म्हणूनच तुमच्या जीवनात गेल्या काही वर्षापासून खूप दुःख आहेत. जेव्हा तुम्ही काही विचार करता तेव्हा ते नेहमी त्याच्या उलट होते आणि तुमच्या मित्रांसोबत खूप वाईट गोष्टी करतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रस्त झाला आहात. तुमच्या आयुष्यात अनेक दुःखे आलेले आहेत. तुमच्या आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्या तुम्हाला समजून समजूच शकल्या नाहीत. तुम्हाला समजत नाही असे अचानक कसे घडले, असे काही घडायला नको होते. तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागावू नका. मी आज तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या मिटवणार आहे.
तुमच्या आयुष्यात आता सर्व काही सुरळीत होईल. तुम्हाला जे काही मिळवायचे आहे ते तुम्हाला मिळेल. आता तुम्हाला दुःख लपवण्याची गरज नाही. तुमच्या सुखाची जबाबदारी मी घेते. तुमच्या ग्रहांमध्ये बदल झाला आहे. येत्या चोवीस तासात तुम्हाला हा बदल तुमच्या डोळ्यांनी दिसेल. म्हणूनच हा कार्यक्रम किंवा हा व्हिडिओ चुकवू नका. हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. गेल्या पाच वर्षापासून ही व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू बनली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले आहे. पुन्हा पुन्हा तुम्ही तोंडावर पडले आहात आणि प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या नशिबाला दोष दिला आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला वाटले आहे की माझे नशीब वाईट आहे, नशीब माझ्या बाजूने नाही आणि नेहमीच निराश झाला आहात. कुंभ राशींचे लोकांनो, तुम्ही नेहमीच पराभवाला सामोरे जावे लागत लागले आहे. याच कारणाने तुमचे नशीब नाही की तुम्ही तुमच्या मेहनतीत कुठेतरी कसर सोडली नाही. त्यामुळे नशिबाला दोष देणे थांबवा आणि या व्यक्तीशी तुमचे नाते तोडून टाका. तोच माणूस आहे जो तुम्हाला त्रास देतो. कुंभ राशी कुंभ राशींच्या लोकांना आयुष्यात आनंदी राहण्याचे कोणतेही कारण शोधू नक शोधू शकता. ही व्यक्ती फक्त तुमच्या आयुष्यात आहे. त्याला फक्त तुमच्या आयुष्यात दुःख निर्माण करायचे आहे. तुमच्या आयुष्यात विनाश कसा आणायचा आहे. म्हणून तुमच्या जीवनापासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे. आणि ही व्यक्ती दुसरी कोणीही नाही, तुमच्या आजूबाजूलाच आहे. म्हणूनच व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितले होते की तुमच्या आजूबाजूला तुमचे कोणीही नाही, तुमचा स्वतःचा भाऊ नाही. तुमचे तुम्ही हे सत्य ऐका मित्रांनो, कधीकधी तुमच्या जवळचे लोकसुद्धा असतात, तुमच्या जीवाचे शत्रू असतात आणि तुम्ही हे समजू शकत नाही. आज आम्ही तुम्हाला त्या व्यक्तीचे नाव उघडपणे सांगू, कारण आता तुम्ही खूप काही सहन केले आहे. आम्हाला वाटते तुम्ही आनंदी असावे म्हणून सत्य ऐकण्यापूर्वी, त्या शत्रूचे नाव ऐकण्यापूर्वी आमचा एक उद्देश आहे की आम्ही तुमच्या जीवनातील दुःख दूर करू शकतो. आम्ही सर्व शत्रू दूर करू शकतो. ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून ती अशी व्यक्ती आहे जी तुमच्यासोबत रात्रंदिवस असते. कधीकधी तुमच्या घरीही येते. हो, तो माझा भाऊ आहे, तो माझा मामाचा मुलगा आहे, असा विचार अनेक वेळा तुमच्या मनात आला असेल की हा शत्रू कोण नातेवाईक, माझे नातेवाईक नसावा. ही माझी सदिच्छा आहे की तुम्ही तो तुमच्याबद्दल चांगला विचार करेल. परंतु कधीकधी सर्वात मोठा शत्रूच लपलेला असतो आणि हेच तुमच्या जीवनात घडले. तुमच्या आजूबाजूला राहणारा कोणताही व्यक्ती, फक्त तो मकर राशीचा व्यक्ती तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे.
फक्त मकर राशीचाच व्यक्ती तुमचा शत्रू आहे. मकर राशीचा माणूस तुमच्या आयुष्यात खूप दुःख खूप दुःख घेऊन येईल. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात वारंवार संकटे आणत असते, पण तुम्ही तुमची कर्तृत्व चांगले ठेवले आहे तर मग आता भगवान शनिदेव नेहमी त्या व्यक्तीला साथ देतात. कोणीतरी सत्य सांगितले आहे की जेव्हा देव देतो तेव्हा तो छप्पर फाडके देतो. आता शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ देणार आहेत. माणसाचे फक्त आणि फक्त चांगले कामच माणसाच्या बरोबरीनं चालले आहे. गेली पाच वर्ष तुम्हाला काही मोठे यश मिळाले नाही, पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही कधी कोणाचा वाटा हिसकावून घेतला नाही. तुम्ही कधीच कोणाची फसवणूक केली नाही. कोणाशीही खोटे बोलून तुम्ही कधीही कोणाचाही मान हिसकावून घेतला नाही. हा तुमचा सर्वात मजबूत मुद्दा आहे. पण तरीही या जगाने तुमची खूप बदनामी केली आहे. ज्या लोकांवर अन्याय झाला आहे त्यांची काळजी करण्याची गरज नाही. आता एक दिवस अशी घटना घडली पाहिजे की त्यांना त्यांच्या प्रत्येक शब्दाचा पश्चाताप होईल आणि मग ते तुमच्या पाया पडतील आणि मग ते तुमच्या पायाशी येतील आणि डोक्यावर हात मारून माफी मागतील आणि ते वेळ तुमची असेल तोपर्यंत तुम्ही थांबा. मकर राशीचे व्यक्ती तुमचे सर्वात मोठे शत्रू आहेत. आता तुम्ही बसून विचार करा की तुमच्या प्रियजनांमध्ये मकर राशीतील कोण व्यक्ती आहेत. ती व्यक्ती तुमच्या आयुष्याच्या मागे लागली आहे. ती व्यक्ती तुम्हाला उद्ध्वस्त करू इच्छित आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही आयुष्यात आनंदी व्हावे असे वाटत नाही. तुमच्यासाठी आयुष्यात पुढे जाणे आहे, म्हणूनच तुमच्या राशीला फक्त या लोकांना टाळावे लागेल. ह्यास एका व्यक्तीची काळजी घ्या, नाहीतर तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि याच वेळी देव तुम्हाला या चोवीस तासात तीन मोठी चिन्हे देणार आहे की माता राणीचा आशीर्वाद येणार आहे. तुमच्या आयुष्यात संपत्तीचा पाऊस पडण्याची शक्यताही वाढलेली दिसते. भरपूर पैसे येतील, एका ठिकाणाहून नाही तर वेगवेगळ्या ठिकाणाहून. आणि तुमच्या आयुष्यात इतका पैसा येण्याची शक्यता आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुम्ही याचा कधी विचार केला नसेल. आता जे काही तुमच्या हातात आहे, आयुष्यात आहे, ते आता येणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला आमच्याकडून एक गोष्ट स्वीकारावी लागेल आणि ती म्हणजे तुमच्या यशाबद्दल हुशारकी मारू नका. तुमच्या आयुष्यात एखादी छोटीशी आनंदाची बातमी आली तर थोडासा आनंदही तुमच्या आयुष्यात येईल. मग तुमच्या आयुष्यातला आनंद वाटून घेऊ नका. तो आनंद तुमच्या मनात ठेवा आणि जर तुम्ही जगाला जगाला तुमच्या आनंदाबद्दल सा लोकांना सांगाल तर तो आनंद तुमच्या आयुष्यात कधीही टिकणार नाही.
म्हणून हे तुम्हाला समजूतदारपणे आणि शांततेने समजून घ्यावं लागेल. तुमच्या दुःखाला कोणीही जबाबदार नाही. पुढची चूक जी तुम्ही पुन्हा का पुन्हा कराल ती म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनात जे काही महत्त्वाचे असेल ते सर्वांसोबत शेअर करू नका. पण जेव्हा तुम्ही लोकांना सांगाल तुमच्या आनंदाबद्दल, मग जग वेगळे होईल आणि अधिक चिंतित होईल की तो आनंदी, तुम्ही आनंदी कसा आहे, त्याच्या आयुष्यात हे काम कसे झाले आहे. आणि मग ते आपल्या कामात दोष शोधण्याचा प्रयत्न करतील, तुमचे काम आणि तुमच्या आयुष्यात खराब करण्याचा प्रयत्न करतील, ते नवीन समस्या निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत गोष्टी समजू शकणार नाही. तुम्हाला या गोष्टी आयुष्यात कधीच कळणार नाहीत. म्हणूनच अशा लोकांना वेळीच सोडणे फार महत्त्वाचे आहे. ज्यांना तुमची सर्वात जास्त काळजी असते असे लोक आहेत जे तुम्हाला जीवनात पुढे जाण्याची इच्छा ठेवत नाहीत. आता बरेच लोक आम्हाला मदतीसाठी विचारत आहेत, गुरुजी आपण चिन्ह कसे ओळखू? देव आपल्याला एक चिन्ह देत आहे हे कसे समजले? ते चिन्ह चांगले आहे की वाईट आपल्याला कसे कळेल? अनेक प्रकारचे चिन्ह आहेत. काहीतरी चांगले होणार असते आपल्या जीवनात. जरी असे घडले तरी आपल्याला अनेक चिन्ह मिळतात आणि काहीतरी वाईट घडणार आहे तरी आपल्याला अनेक चिन्ह मिळतात. तेव्हा त्या गोष्टी समजून घेतल्या जातात आणि इतकी मोठी चिन्हे आपल्याला लहान जीवनात सापडत नाहीत, कारण ही चिन्हे अगदी भिन्न प्रकारचे असतात. बघा, संपत्ती मिळण्याचे पहिले लक्षण आहे तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी गाई माता दिसेल. ही चिन्हे आपल्याला एकदा पाहतो पण दिसत नाही असे समजा की चिन्ह नाही, हे वरील व्यक्तीचे हावभाव आहेत की काय आहे हे समजले नाही. परंतु मित्रांनो, तुम्हाला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील की येत्या चोवीस तासात तुम्हाला असा काही प्रकार दिसेल तरी हे संकेत त्याला किरकोळ समजू नका. हे चिन्हे समजले म्हणजे भगवंतांचा सरळ आशीर्वाद आहे. ते चिन्ह म्हणजे देवाची सर्व कृपा आहे की देवाला तुमचे जीवन आनंदाने भरायचे आहे आणि देवाला तुमच्या सर्व दुःखावर मात करायचा आहे. आणि जेव्हा तुम्हाला या गोष्टी समजतील तेव्हा तुम्हाला समजेल आयुष्य कसे आहे.
तुमच्या आयुष्यात आनंदाने भरलेलं आहे. तुमच्या आयुष्य पैसा खूप आहे, त्यामुळे गेल्या काही वर्षात तुमच्याकडे खूप काही आले आहे. पण अडचणी अशी आहे की तुम्ही तुमच्याकडे असलेले पैसे थांबवले नाहीत. तुम्ही कमवायला पैसा पैसा तुमच्या पाठीशी फार काळ उभं राहू शकला नाही. तो पैसा तुमच्यापासून एक प्रकारे दूर गेला आहे आणि त्यामुळे तुम्ही अस्वस्थ झाला आहात. त्यामुळे अडचणी आल्या आहेत तुमच्या आयुष्यात. पण बेटा, तुझ्या आयुष्यात पैसा येईल, आनंद येईल, सर्व गोष्टी पूर्ण होतील ज्याचा तू स्वप्नातही विचार केला नव्हता आणि तो पैसा तुमच्या पाठीशी उभाही राहील. पण तुम्हाला हे समजून घ्यायचे आहे की त्याबद्दल तुम्हाला कोणीही समजून घ्यायचे नाही. या गोष्टी तितक्याच गुप्त ठेवता येतील, तितक्याच गुप्त ठेवायच्या आहेत आणि तो प्रयत्नही करा. तुमचा आनंद फक्त तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तुमच्या मनाने दुःखी असाल तर तुम्ही कधीच आनंदी होऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले आहे, त्यामुळे तुम्ही म्हणून छोट्या छोट्या गोष्टी उत्साहात साजरी करायला सुरुवात करा. मग आनंद घ्यायला सुरुवात करा. अशा प्रकारे जीवन आनंदी होते. पहा, मग तुम्हाला दिसेल की तुमच्या जीवनातील समस्या कशा आहेत, परिस्थिती कशी आहे आणि तुमच्या सर्व युक्त्या कशा आहेत. क्षणात तुम्ही आनंदाकडे वळता, कारण तुम्हाला माहीत आहे की तुम्ही गेल्या काही वर्षापासून खूप मेहनत केली आहे, परंतु काही लोकांमुळे तुम्हाला यश मिळाले नाही आणि आता तु आम्ही तुम्हाला त्या लोकांची सत्यता सांगितली आहे. लोकांनी स्वतःला ओळखू ओळखले आहे आणि तुम्ही वेळीच डोळे उघडा आणि या लोकांना आमच्यावर सोडा, तर तुमचे जीवन एक प्रकारे सुधारेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.